नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचे दहा जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त आंब्याचे उत्पादन होते? कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त आंब्याचे उत्पादन होते मित्रांनो? बघा, भारत, अमेरिका, जपान किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, सर्वात जास्त आंब्याचे उत्पादन हे आपल्या भारत देशात होते. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्या समोर आहे, भारतातील कोणत्या राज्यात लोक कुत्र्याचे मांस खातात? भारतामध्ये असं कोणतं राज्य आहे जिथे कुत्र्याचं मटण खाल्लं जातं? बघा, आसाम, केरळ, नागालँड किंवा मणिपूर. तर मित्रांनो, भारतामधील नागालँड या राज्यामध्ये कुत्र्याचं मटण खाल्लं जातं. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, ट्रेन थांबवायला कोणत्या रंगाचा उपयोग केला जातो? ट्रेन थांबवण्यासाठी कोणत्या रंगाचा उपयोग केला जातो? बघा, हिरवा, निळा, लाल किंवा भगवा. तर मित्रांनो, ट्रेन थांबवण्यासाठी लाल रंगाचा उपयोग केला जातो. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लाल. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भाज्याची राणी कोणाला म्हटलं जातं? भाज्यांची राणी कोणाला म्हटलं जातं? बघा, पालक, मिरची, कोबी किंवा गवार. तर भा भाज्यांची राणी मित्रांनो ही मिरचीला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात शिव्या दिल्यास पाच वर्षाची शिक्षा होते? असा कोणता देश आहे मित्रांनो जे शिव्या दिल्यानंतर पाच वर्षाची शिक्षा होते? बघा, भारत, क्युबा, चीन किंवा जपान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा म्हणजे बी, क्युबा या देशामध्ये. पुढचा प्रश्न बघा, वाघाच्या सर्वात जास्त गुहा कोणत्या राज्यात आहेत? सर्वात जास्त वाघाच्या गुहा कोणत्या राज्यात आहेत? बघा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आसाम किंवा केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात हुंडा घेणे गुन्हा आहे? कोणत्या देशामध्ये हुंडा घेणं गुन्हा आहे? बघा, रूस, इटली, भारत किंवा पाकिस्तान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इटली. इटली या देशामध्ये हुंडा घेणे हा गुन्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी इंग्रजांनी भारतावर किती वर्ष राज्य केले? इंग्रजांनी भारतावर किती वर्ष राज्य केले मित्रांनो? बघा, शंभर वर्षे, दोनशे वर्षे, तीनशे वर्षे किंवा चारशे वर्षे. तर उत्तर येत असेल मित्रांनो तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोनशे वर्षे. दोनशे वर्षे इंग्रजांनी आपल्या भारतावरती राज्य केलं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात शेंगदाणे सर्वात जास्त उत्पन्न होतात? शेंगदाण्याचं उत्पन्न कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त होतं? बघा, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक किंवा आसाम. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये सर्वात जास्त मित्रांनो शेंगदाण्याचं उत्पन्न होतं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणता आजार असलेल्या लोकांनी रताळे खाऊ नयेत? कोणता आजार असल्यावर रताळे खाऊ नयेत? बघा, कावीळ, मुतखडा, मूळव्याध किंवा कॅन्सर. तर उत्तर माहिती असेल तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी मुतखडा. मित्रांनो ते आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही दहा पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.